हॅलो बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी बालभारती प्रकरण दुसरे बंडूची इजार या याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, इजारीची चड्डी झाली यात चूक कोणाची? इजारीची म्हणजेच विजारीची चड्डी झाली यात घरातील सगळ्यांचीच चूक झाली, परंतु खरी चूक झाली बंडूच्या बायकोची. कारण विजारीचे पाय प्रथम तिने कापले व तिने बंडूच्या बहिणीला, आईला व बंडूला सांगायला पाहिजे होते. बंडूच्या इजारीचे पाय चार बोट कापले म्हणजे पाय असणारी इजार सजीव आहे असे आपण म्हणतो नाही, पण बोलताना आपण असेच बोलतो. विजारीसारख्या कितीतरी वस्तूंना वेगवेगळ्या अवयवांची नावे वापरतात. त्यांची नावे सांगा. शर्टाचे हात, पेनाची जीभ, कपाचा कान, बटाट्याचा डोळा, बाटलीचे तोंड, टेबलाची पाट. पुढील वाक्यामध्ये कंसातील शब्दापैकी योग्य शब्द वापरून वाक्य पूर्ण करा. त्या वाक्यांचा अर्थ लिहा. चुलीवरल्या तव्याची पाट काळीभोर झाली होती. कपाचा कान तुटला होता म्हणून दिलावरने चहा ग्लासात ओतला. हा नारळ नासका निघाला. नारळाचा डोळा बघून धनव्वा म्हणाली. मुसळधार पाऊस पडल्यामुळे नदीचे पोट फुगले होते. कितीही जोर लावला तरी बाटलीचे तोंड उघडेना. चरबीतले दूध गंजात ओतले तरी गंजातल्या गंजाच्या गळ्यापर्यंत आले. सुईच्या नाकात दोरा वळवून धोंडूमामाने शिलाई मशीन सुरू केली. आंब्याच्या कोयीचे केस पांढरे होईपर्यंत गणू कोय चोखत राहिला. आपले शेकडो हात पसरून उभे असलेले वडाचे झाड वर्षानुवर्षे सगळ्यांना सावली देते. खोलीतल्या एकमेव खुर्चीचा पाय मोडला होता म्हणून ती जमिनीवर बसलो. अर्थ, तव्याची पाट म्हणजे तव्याच्या मागची बाजू, कपाचा कान म्हणजे कपा कप हातात धरण्याची कडी, नारळाचा डोळा म्हणजे वरच्या बाजूची खोबण, नदीचे पोट म्हणजे नदीचे पात्र, बाटलीचे तोंड म्हणजे बाटलीचे बूच, गंजाचा डोळा म्हणजे वरची तोंडावरची बाजू, सुईचे नाक म्हणजे सुईचा नेढा, आंब्याच्या कोयीचे केस म्हणजे कोयीवरचे तंतू, वडाचे शेकडो हात म्हणजे वडाच्या फांद्या, खुर्चीचा पाय म्हणजे ज्यावर खुर्ची उभी असते. बंडूची इजार लांब झाली म्हणून कापून कमी केली. जर ती आखूड झाली असती तर ती लांब करण्यासाठी काय करावे लागले असते? शक्य तेवढे सरळ मार्ग सगळे मार्ग सुचवा. बंडूची इजार आखूड झाली असती तर तसाच कपडा इजारीच्या पायाला जोडावा लागला असता. इजार कमरेत उसवून काही इंच लांब करता आली असती. समाप्त. बालमित्रांनो, तुम्हाला जर पुढील पाठाचा स्वाध्याय पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.